राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या संयुक्तिक पत्रकार परिषदेत आगामी मनपा निवडणुकीत केलेल्या युतीच्या घोषणेनंतर नाशिकमध्ये एकच जल्लोष करण्यात आलाय. नाशिकचा महापौर ठाकरेंचा होणार अशा आशयाचे पोस्टर घेऊन कार्यकर्त्यांनी ढोल ताशांवर ठेका धरलाय. दोन्ही पक्षातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आणि आनंद दिसून येतोय. फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात दोन्ही पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी ठेका धरत आनंदोत्सव साजरा केलाय. मनसे आणि शिवसेना उबाठा पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय.
आज मान्य राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे, मनसे आणि शिवसेना एकत्र झाली. संपूर्ण महाराष्ट्र अनेक वर्षापासून वाट बघत होता दोघं भाऊ एकत्र कधी होतील. आज ते एकत्र झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी होते आणि अनेकांना वाटायचं दोघं भाऊ एकत्र येऊ नये, परंतु आज लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी हुकुमशाहीकडे जे देश चालला होता ते थांबवण्यासाठी या दोघा भावांची गरज होती आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी इच्छा होती या दोघा बंधूंनी एकत्र यावं. आज संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी साजरी होते, सोन्याचा दिवस आहे आणि जनतेला आज महाराष्ट्रामध्ये आजपासून न्याय मिळाला शंभर टक्के. म्हणजे आज विरोधक म्हणून हे दोन्ही बंधू महायुतीला ठामपणे सोळकी पळ करून सोडतील, कारण त्यांना वाटत होतं आम्हाला कोणीच विरोधक नाही, पण आज महाराष्ट्रातील नुसतं मराठी माणूसच नाही, सर्व जाती धर्माची माणसं राजसाहेब आणि उद्धव साहेब मागे उभे राहणार. आम्ही पण विनंती करू जनतेला ही विनंती की लोकशाही जिवंत राहण्यासाठी जो हुकुमशाहीकडे देश चाललाय ते थांबवण्यासाठी आपण सुद्धा एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा महाराष्ट्रासाठी, मराठी जनतेसाठी, शिवसेनेच्या शिवसेनेसाठी आणि महाराष्ट्र निर्माण सेनेसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जणू काही दुसऱ्यांदा दिवाळी या ठिकाणी महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक साजरी करताय.
आज माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्रामध्ये एकत्र झालेले आहेत, दोन्ही पक्ष एकत्र झालेले आहेत.
या या सत्ताधाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने ज्या नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्या चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनता या चुकीच्या चुकीच्या निवडणुकीला महाराष्ट्र जनतेचा विरोध आहे.
संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता दोघं भाऊ एकत्र कधी आणि आज आज मोठा सुवर्ण संधी, सोन्याचा दिवस आहे.
आणि मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या विरोधात या दोन भावांनी ही शिवयुती तयार केली आहे आणि मला वाटतं ही शिवयुती येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, येणाऱ्या सर्व महानगरपालिकेमध्ये महायुतीचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाहीये.
एवढंच नाही, आज पूर्ण महाराष्ट्राने दोन्ही साहेबांमागे उभं. आज अनेक वर्षातून आज लोकांची इच्छा होती आज पूर्ण.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज तुम्ही सगळेजण बघत असाल की आमच्या अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे गेल्या एकोणावीस वर्ष आम्ही दिवाळी ही दिवाळी म्हणून साजरी करत होतो, पण आजची दि- आज आमच्यासाठी इतका महत्वाचा आणि इतका आनंदाचा दिवस आहे की आज आमच्या सर्व मन आणि शिवसैनिकांमध्ये अगदी दिवाळी असासारखा जल्लोष आमच्यामध्ये आहे. आणि आता हे दोन भाऊ खूप दिवसानंतर एकत्र आले, हे प्रत्येक मनसैनिक आणि शिवसैनिकांची इच्छा होती, ती आज आमची पूर्ण झालेली आहे. आता समोरच्यांचे धाबे दणाणून सोडल्याशिवाय आम्ही शिवसैनिक आणि मनसैनिक सोडणार नाही. त्यांचे जे स्वप्न होते, त्यांचे मनसुबे होते की वेगळा महाराष्ट्र करायचा, गुजरातमध्ये न्यायचा, ते आम्ही आता हाणून पाडणार. आणि आम्ही सर्व मनसैनिक शिवसैनिकांकडनं आज इथे इतका उत्साह असा अं, झालेला आहे की आज शब्दात आम्हाला म्हणजे व्यक्त करता येत नाही आहे. म्हणून आमच्या सग- सगळ्यांकडनं सर्वांना शुभेच्छा पण आणि खूप खूप जल्लोष आम्ही आज दिवसभर साजरा करणार आहोत आणि मग कामाला लागणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, A B News, Nashik.